Hey guys, welcome back to new vlog. नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळी 7 वाजून 55 मिनिटं झालेले आहेत आणि मी शेतामध्ये निघालेलो आहे. थोडासा लेट झालेला आहे पण it's okay. जाऊन शेतातले अपडेट्स घ्यायचे आहेत, जे की आपल्याला द्राक्ष बागेवरती स्प्रे घ्यायचा आहे. कोणता घ्यायचा आहे, काय घ्यायचं आहे, हे तुम्हाला व्लॉगच्या शेवटपर्यंत कळून जाईल. त्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत पहा आणि हा सकाळचा व्ह्यू एन्जॉय करा. तर शेतामध्ये मी पोचलो आहे आणि आल्या आल्या एक टास्क असाइन झालं आहे. ते म्हणजे आपल्याला आपल्या जो मँगोचा प्लॉट आहे, जो काल आपण तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल, नसेल पाहिलं तर अवश्य जाऊन पहा. तर 3 नंबर प्लॉटला आपण पाणी लावलं होतं, जे आता 2 नंबरला आपल्याला पाठवायचं. त्यासाठी आपल्याला हे जे मोटर्स आहेत ते चालू करायचे आहेत. बाकी हे जे सोलर पॅनल आहेत हे थोडेसे आपल्याला वॉश करून घ्यावं लागणार आहेत, कारण की तुम्ही जर इकडं बघितलं तर खूप धूळ त्याच्यावरती साठलेली आहे आणि त्याच्यामुळं थोडीशी का होईना 1% का होईना पॉवर कमी त्याला जात असणार आहे मोटरला. त्याच्यामुळं आपल्याला ते वॉश करून घ्यायचं आहे. बाकी आपल्या द्राक्ष बागेवरती आज स्प्रेचं काम आहे, त्याचं प्रिपरेशन तिकडे चालू आहे, ते पण मी कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. बाकी गहू किती भारी दिसतो बघा. हा टोटली आपण घरी खाण्यासाठी करतो. तर फर्स्टली आपण मोटर चालू करूया. मोटर चालू झालेली आहे. तर आपल्याला थोडंसं वॉल चेंज करायचे आहेत. तर हे जे झंझट आहे ना वॉल चेंज करायचं, ते आपल्याला चेंज करायचं आहे, कारण की ॲटोमेशन करायचं आपल्याला, जे की मोबाईलद्वारे आपण करू शकतो. हे जे आपल्याला मॅन्युअली करावं लागतं हे थोडंसं लेंदी काम आहे आणि ह्यात गुंतून राहावं लागतं. यात गुंतून राहायचं नाही आपल्याला. बाकीचं जे आपल्याला प्लॅन्स आहेत त्याला टाईम द्यायचा आहे, त्याच्यामुळं ॲटोमेशनवरती आपल्याला फोकस करायलाच पाहिजे. तर चला ते वॉल जे आहेत ते सुरुवातीला आपण फिरवून घेणार आहे. बाकी सकाळचे हे जे दृश्य असतं, हा जो व्ह्यू असतो खरंच खूप प्रसन्न असतो आणि शांत वातावरण आहे, फ्रेश एअर आहे. नॉर्मल इथं पण जे प्रदूषण आहे, पोल्युशन आहे ते इथं असतं, पण ॲज कम्पेअर टू सिटी हे खूप कमी आहे. आणि हे अशा पद्धतीने सूर्य सकाळ सकाळ डी जीवनसत्व मिळणं हे खूप रेअर आहे सिटीमध्ये. त्याच्यामुळं जे आपण हा प्लॅन चूज केला आहे किंवा जे लहान म्हणजे आधीपासून मला वाटत होतं की या क्षेत्रामध्ये करायचं आहे, ते कुठेतरी आत्ता मला करण्याचा चान्स मिळाला आहे, जे की तुम्ही पाहताय. त्यामुळं चॅनलला subscribe केलं नसेल तर जरूर subscribe करा, कारण की हे तुम्हाला हिंट द्यावं हिंट इन the sense तुम्हाला सारखं जाणीव करून द्यावं लागते की करा, त्याशिवाय आपण करत नाही. इकडं आपल्याला वॉल नंबर 2 आहे, तो आता चालू करायचा आहे आणि 3 नंबर बंद करायचा आहे. असं का, तर 3 बंद करून 2 चालू केलं तर पाईपलाईन फुटेल ना, त्याच्यामुळं कोणता तरी एक वॉल चालू पाहिजे. तर हा आपल्याला चालू करायचा आहे, जो की बंद आहे. तुम्ही आवाज ऐकला असेल, चालू झालेला आहे. सध्या पाण्याची ह्याला खूप गरज असते, कारण सेटिंगच्या पुढे गेलेलं आहे आणि आता चांगल्या पद्धतीने जे आंबे आहेत ते आता साईज वाढत आहे, त्याच्यामुळे पाण्यामध्ये आपल्याला कमतरता करून चालणार नाही. वापशावरती ठेवावं लागतं, म्हणजे जमीन कोरडी पण नाही झाली पाहिजे आणि जास्त ओली पण नाही झाली पाहिजे, याला वापसा म्हणतात. कायम त्या कंडिशनमध्ये आपल्याला ठेवावं लागते, त्यामुळंच हे पाणी आपण सोडतोय. आणि फर्टिलायझर्स पण जमिनीमध्ये जे कमी आहे त्याचे भर <clears throat> जे जमिनीमध्ये न्यूट्रिएंट कमी आहेत ते आपल्याला फर्टिलायझरच्या स्वरूपात द्यावं लागतात. त्याच्यामुळं पण हे ज्या ड्रिपच्या माध्यमातून आपण ते फर्टिलायझर सोडत असतो. थोडासा रोहित शर्मा बन जाता हूँ बीच में मैं, क्योंकि भूल जाता हूँ. तर हा वॉल बंद झाला, हा 3 नंबर वॉल होता. तर आता इथलं पाणी इकडं जे इकडं जात होतं ते बंद झालं. तर मग तुम्हाला दिसत असेल ड्रिपलाईनमधून बारीक असे थेंब पडतात. तर हे बंद झालं, आता 2 नंबरला चालू आहे. आणि 2 नंबरला पण आपल्याला आता खत वगैरे जे आहे ते सोडायचं आहे. त्यासाठी आधी आपल्याला त्याला एक आता 8 आणि 4 12 11:30 वाजता आपण I guess खत देऊ, तर हा माझा अंदाज आहे. तर बघूया आता कसं काय होतं, कारण की आधी पाणी पडलं पाहिजे, त्याच्यानंतरच मग आपल्याला फर्टिलायझर देणं योग्य असतं. आणि ॲटोमेशनमध्ये काय होतं माहिती का, ते इन बिटवीन म्हणजे जेव्हा पाणी चालू असतं तेव्हा ते 1 तासाला थोडं सोडतं, नंतर 1.5 तासाला थोडं सोडतं, 1.75 तासाला थोडं सोडतं, 2 तासाला थोडं सोडतं, म्हणजे हे कंटिन्यू सोडत राहतं. त्याच्यामुळे काय होतं, जमिनीमध्ये ते चांगल्या पद्धतीने पसरतं. पण मॅन्युअली जर बघितला तर आपण काय करतो, लास्टला एक पाणी सोडल्यानंतर 10-15 मिनटात सोडून टाकतो, त्याच्यानंतर 10-15 मिनटं पाणी सोडतो आणि मोटर बंद करतो. पण that's not good. So automation is necessary. आणि भेंडी सर्दी झाली त्याच्यामुळं लगेच दम भरतो. जो आपल्याला श्वास गरजेचा आहे तेवढा इंटेक होत नाही, त्याच्यामुळं हे असा आवाज कधी कधी येतो. थोडंसं नॉर्मल जरी पडलं तर लगेच <laughs> अरे काय भेंडी तरणा ताटा पोर काय काय चाललंय तुझं असं घरचे म्हणतात. आमच्या काळात नाही, तुझ्या वयाच्या वेळेस आम्ही हे करत होतो ते करत होतो असं ऐकायला मिळतं.
पण त्यांना कोण सांगणार तुमच्या काळात जे क्वालिटीचं फूड मिळत होतं, इव्हन मेसला सुद्धा तुमच्या काळात चांगलं फूड मिळत असेल घरच्यासारखं. पण आमच्या जनरेशनचं बघितलं तरी पण थोडंसं ठीक होतं, पण इथून पुढच्या जनरेशनचं खूप अवघड आहे. जोपर्यंत मला वाटतंय 8वी 9वी 10वी 5वी ते 10वीपर्यंत एक मस्त पिरियड चालू होता तो. असं वाटतंय की टाईम वॉच यावं आणि तो रिटर्न तिथं जावं, कारण की सगळं निवांत चालू होतं. पण 2014पासून काय झालंय काय माहिती, सगळं चेंज झालंय. असो. तर द्राक्षाच्या प्लॉटवरती स्प्रेसाठी थोडंसं प्रिपरेशन चालू आहे, जे की आपण स्टीम वॉश करून घेतलेले आहेत. म्हणजे खोड द्राक्षाचं जे होतं ते वॉश करून घेतलं होतं, तेच थोडंसं पाईप आता काढून व्यवस्थित ठेवण्याचं काम चालू आहे. त्याच्यानंतर औषध तयार करून आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. तर त्यासाठीच बघू शकता समोर ब्लोअरमध्ये पाणी भरण्याचं काम चालू आहे, जे की आपल्याला 600 लिटर पाणी भरून औषध तयार करायचं आहे. जे की आज जास्त औषध काही नाही आहे, प्लेन औषध आहे, जे की लिंबाचं औषध तयार केलेलं आहे आपण.
करा ना के रे का रांगोळी.
त्याआधी तर तुम्ही बघू शकता आपल्या शेतात जे मांजर्स आहेत त्यांना दूध ठेवण्याचं काम असतं सकाळी संध्याकाळी. कमी झाली का ही मांजर का तेवढीच आहेत?
कमी नाही, कमी झाले. तीन चार मांजर मेले मी.
ते तांबडं एक नाही बघा, मेलं का?
मेलं ते बी.
मांजरीन होती ती.
मांजरी मोठी आहे, दुसरं पिल्लू नव्हतं का ते?
हां हां हां, ती बारकी दोन मेली काय?
मेलं.
तर बेसिक हे जे ग्लोव्स आहेत ते घालून आपण रेडी झालेलो आहे. आपल्याला चेकअप राऊंड मारायचा आहे, जे की ड्रीप वगैरे कुठे लिकेज आहे का काय ते चेक करायचं आहे. त्याच्या आधी सोन्या बघू शकता इकडं जे ब्लोअर आहे त्याचं नोझलमधून औषध व्यवस्थित येतं आहे का हे थोडंसं चेक करतोय. तर काल आपण वॉश केला होता, त्याचा फायदा नक्कीच होईल. तर चेकअप राऊंडमध्ये फिरत असताना मला सापडलेलं हे आपले मधमाशाची पेटी, जे की आपण पॉलिनेशन प्रोसेस इझी होण्यासाठी ऑर्डर केल्या होत्या. आणि याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर अशा पद्धतीने मधमाशा आहेत. थोडेसे आता ते कमी झालेले आहेत, जेव्हा आणले तेव्हा खूप होत्या, आता त्या पळून गेल्या असेल इकडे तिकडे तिकडे, त्यांनी दुसरा फॅमिली स्टार्ट केली असेल, काही झालं असेल. तर हे इकडं जे मोहर लागतो, जे फुलं असतात त्याची सेटिंग होण्यासाठी या माशा ज्या असतात ते हेल्प करतात, त्यासाठी आपण ते आणलं होतं आणि त्याचा रिझल्ट तुम्ही इथं समोर बघताय.
तर मी आलो आहे आता इथं आणि मला असं वाटतं की या लाईनला पाणी पडत नाही, पण ही इनलाईन आहे. तुम्हाला कालच्या मी हे सांगितलं आहे, वरून दिसत नाही, हे खाली पडतं. तर माझे असं विचार येते डोक्यात की हे जे इनलाईन आहेत ते वेटर आहेत, चांगला रिझल्ट आहे, पाणी चांगलं पडतं, पण समजत नाही ते काही लाईन शॉकअप असतात वगैरे वगैरे. तर जे बटनवाल्या ड्रिप असतात ते आणायच्या, जिथून सबलाईन गेलेलं आहे तिथून वरती घेऊन थोड्याशा ते टप्प्याटप्प्यानं आपण बांधायच्या आणि लास्टला पण बांधून हाईटवरती घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला विडिंगचा खर्च कमी होऊ शकतो असं मला वाटते. कारण की आपण हे लेबर करून करून घेतोय, नंतर ते आपण मशीननं कट करून घेऊ शकतो, कारण की ड्रिप लाईन वरती असणार आहे. आता सध्या लेबरकडून करून घेण्याचं कारण की ड्रिप लाईन आडवे येतात म्हणून, कारण की मधलं वगैरे आपण सर्व ट्रॅक्टरनं करून घेतो. तर प्लॅन आहे, बघू आपण डिस्कस करूया आपला टीमसोबत बेस कॅम्पवरती जाऊन, जेणेकरून आपला जो खर्च होतो तो कमी होईल आणि कमी झालाच पाहिजे. म्हणजे तुम्ही जर इथं बघितलं तर हे सबलाईनवरून आणलेलं आहे पाईपलाईन, हे इनलाईन आहे, त्यामुळे आता बांधून चालत नाही, बांधलं तर पाणी एक साईडला पळेल उताराकडे, त्याच्यामुळं हे इथं हाईटवरती घेऊन इथं एल्बो टाईप लावायचं असं, आणि ते इथं बांधायचं, लास्टला बांधायचं, मध्ये थोडं सपोर्ट द्यायचं, जेणेकरून ते हाईटवरती राहील, पाणी पण चांगल्या पद्धतीने पडेल, कळेल सुद्धा आपल्याला की कुठे लिकेज आहे कुठे नाही. तर बघूया आता थोडंसं मोबाईलच्या हेल्पनं आपण काय करूया, झूम इन टेस्ट करूया की पाण्याचं कुठं निघलं तर नाही ना. नाही निघलेलं आहे, व्यवस्थित आहे, फायदा होतोय मोबाईलचा. तो गाईज मी आहे आपल्या जिथून खत सोडतो तिथून, मी आहे सध्या जिथून आपण खत सोडतो तिथे. तर आपल्याला आता त्या प्लॉटला खत सोडायचं आहे आणि मी गेस केलं होतं 11:30 वाजता. तर ॲक्च्युअलमध्ये इथं तुम्ही बघू शकता 11:24 झालेले आहेत. ते आपल्याला 11:30 वाजता मोटर चालू करायचं आहे. त्याच्या आधी बेसिक प्रिपरेशन करून घेतले, ते म्हणजे खत वगैरे तयार केलं. तुम्ही इकडे बघू शकता खाली हे स्लरी फिल्टर आहे, तुम्हाला जे की माहिती आहे ऑलरेडी सगळं. तर आता फक्त मी वॉल जे आहे ते फिरवून ठेवतो, जेणेकरून नंतर फक्त मोटर चालू केली की ॲटोमॅटिकली खत आपल्या बागेला जातं. तर आता एक 5 मिनिटानंतर आपण मोटर चालू करू आणि त्याच्यानंतर एक अर्धा तास लागेल, त्याच्यानंतर दुसऱ्या प्लॉटला पाणी सोडायचं, ते 4 वाजता बंद करायचं, 3:30 वाजता त्याला खत सोडायचं. तर गाईज तुम्ही इकडे पाहू शकता याच्यामध्ये खत तयार केलं होता, तो आता एम्प्टी झालेला आहे. आपण याच्यामधून आपल्या आंबा बागेला सोडलेला आहे. बाकी इकडे बघू शकताय देवाणघेवाण चालू असते अशा पद्धतीने गावाकडे. आपले जे रिलेटिव्ह किंवा भाऊकी किंवा इतर कोणी असतात ते आपले जे शेतामध्ये लागणारे अवजारे आहेत ते घेऊन जातात. आपल्याला त्यांचं लागलं तर आपण त्यांचं घेऊन जातो, घेऊन येतो. हे अशा पद्धतीने चालू असतं गावाकडे आणि ते एक चांगलं आहे, कारण की असं रिलेशन असणं खूप गरजेचं असतं. अडीनडीच्या काळात, अडचणीच्या काळात आपल्याला ते उपयोगी पडतं. तर आत्ता हे पाणी जे झालेलं आहे, हाफ झालेला आहे वॅलर, तो आपल्याला फुल सोडून द्यायचा आहे, जेणेकरून हा जो खत आहे तो बागेला जाईल. त्याच्यानंतर दुसऱ्या प्लॉटला सोडायचा आहे. त्यासाठी आपल्याला खत जो आहे तो इथं तयार करून घ्यायचा आहे अजून एका बॅरलमध्ये. हे थोडंसं तुम्हाला घाण दिसेल, पण हे आता खतच अशा पद्धतीचे असतात, त्याच्यामुळे हे डाग वगैरे पडतात. त्याच्यामुळे असं म्हणू नका की हे खूप खराब आहे, हे चांगलं आहे. फक्त हे होत राहतं. ॲटोमेशन केल्यानंतर हे तुम्हाला दिसणार नाही की आपल्याला करायचं आहे. आपला विचार चालू आहे करायचं की नाही किंवा कोणत्या कंपनीचं करायचं. जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर आता मी इथं वर्क करतोय. इथं पीसफुल वातावरण आहे, खूप सगळं चांगलं आहे असं आपल्याला मनाला समजूत घालावं लागते, कारण की कोणतीच फील्ड अशी नसते की तुमच्या 100% मनासारखं होईल. त्याच्यामुळं ज्याच्यामध्ये काम करतोय, जिथं राहतोय, बाकी सगळ्या गोष्टी करतोय, ती गोष्ट चांगलीच आहे, चांगलं होणार आहे, मी करतोय चांगलं होतंय, माझ्याकडून होतंय, अशा पद्धतीनं आपल्याला पॉझिटिव्ह बोलत राहावं लागत असतं. कारण की जर आपण निगेटिव्हिटीमध्ये गेलो तर स्वतःवरती डाऊट घ्यायला लागतो, गोष्टी कशा होतात. किंवा आता एखादी प्लेस आहे, त्या प्लेसबद्दल जर मनामध्ये एकदा आपल्या इमेज तयार झाली की बाबा नाही चांगली आहे, तर ते कायमस्वरूपी मग चांगली राहतच नाही. मग आता शेतीबद्दल जर बघितलं तर निगेटिव्हिटी खूप आहे, मग आपण पण तेच घेऊन बसलं तर काय उपयोग आहे, त्याचा यूजच नाही ना. मग सगळ्यासारखं आपण ते करतोय, याच्यामध्ये काय चेंजेस करता येतील, कॉस्ट कटिंग कुठे करता येईल, कुठं आपला खर्च कमी करता येईल, हे जर बघितलं आणि प्रॉफिट कशा पद्धतीने वाढवता येईल, कसं आपल्याला AIचा असेल किंवा ॲटोमेशन असेल किंवा कोणत्याही टेक्नॉलॉजीचा वापर करून कशा पद्धतीने आपल्याला आपले जे हार्डवर्क आहे ते स्मार्ट वर्कमध्ये कन्वर्ट करता येईल, हे जर बघितलं तर नक्कीच शेतीसुद्धा चांगली आहे. फक्त जे आपण बघतो वे ऑफ लुकिंग ते बदललं पाहिजे. बाकी आता जातोय मी दुसऱ्या प्लॉटला, जे पाणी सोडलं होतं ते आता बंद करून आपल्याला पहिल्याला सोडायचं, कारण की 4 तास आपण एका प्लॉटला सोडतो, नंतरचे 4 तास एका प्लॉटला, आणि 4 वाजेपर्यंतच लाईट असते. आता 12 वाजले, 4 वाजता ॲटोमॅटिकली कट होऊन जाईल. त्याच्या आधी अर्धा तास आपल्याला फक्त जे फर्टिलायझर्स आहेत ते सोडायचे आहेत. बाकी चालतोय वाट मी, सूर्य आता डोक्यावरती आलाय आणि 12 वाजलेत. सॉरी, तुम्हाला सांगितलं तसं सर्दीमुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. तर जाऊन आता आपल्याला लंच ब्रेक घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग बघू काय ॲक्टिव्हिटी आहेत आपल्याकडे. वॉल ऑफ झालेले आहेत. 1 2 3 टप्प्यामधील जे मँगो प्लॉट आहे तो पूर्णपणे इरिगेट झालेला आहे. आता एक टप्पा राहिलेला आहे, तो आपण करून घेणार आहे. आता खूप इच्छा होते द्राक्ष खाण्याची, पण अजून तेवढी ब्रिक्समध्ये साखर नाही उतरलेली.
एक आठवडा गेल्यानंतर खाण्याच्या लायक होऊन जाईल आणि साधारणतः 20-25 दिवसामध्ये बेदाणा तयार करण्यासाठी फुल्ली प्रिपेअर होऊन जाईल. त्यासाठी आपण हे शेड तयार करतोय, पण ते लेबर थोडंसं चांगल्या पद्धतीने जे बोलणं चालणं असतं ते मला वाटत नाही यांचं का बोलण्यावरून, कारण की आज येतो उद्या येतो नाही उद्या नक्की येतो अशा पद्धतीने त्यांनी 2-3 दिवस घालवलेले आहेत. आता लास्ट फायनल वॉर्निंग आहे त्याला उद्याची. जर उद्या नाही आला तर आपल्याला दुसरं लेबर बघावं लागणार आहे, कारण की बाग आपली उतराय आलेली आहे आणि त्याच्या आधी हे शेड उभं राहणं गरजेचं आहे. तर चला आता लंच ब्रेक करू आणि रिटर्न बेस कॅम्पला येऊया. <clears throat> तर guys back to base camp. Lunch break झाल्यानंतर जे आपण दुसऱ्या प्लॉटला पाणी सोडलं होतं, म्हणजे आजच्या दुसऱ्या आणि आज तसं पहिल्या प्लॉटला, त्याला आपल्याला आता खत सोडायचं. लाईट जायचं टायमिंग झालेलं आहे, 4 वाजता लाईट जाते. त्याच्या आधी आपल्याला थोडंसं प्रिपरेशन करून ते सोडायचं आहे. इथून जे की तुम्हाला माहिती आहे. बाकी आपल्या शेतामध्ये टास्क बघितले तर मक्याला पाणी द्यायला चालू आहे, त्याचबरोबर गव्हाला पाणी चालू आहे, वेगवेगळे कामं चालू आहेत जे की मी शूट करण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत पहा, तर खत सोडायच्या आधी थोडंसं त्याच्यावरती पाणी आपण मारून घेऊया, कारण की ह्याची फवारणी झालेली आहे आणि स्प्रे झाल्यानंतर हे जे ब्लोअर असतं, ट्रॅक्टर सोडा ब्लोअर जे असतं त्यांना वॉश केलं पाहिजे, जेणेकरून जे औषध असतं त्याच्यामुळं जे लोखंडाची बॉडी आहे ती सडत नाही. तर ते आपण थोडंसं पाणी मारून घेणार आहे नॉर्मली, जास्त काय डीपमध्ये वॉश करणार नाही आहे. आत्ता सध्या आपल्याला खत सोडायचं असल्यामुळे 15 मिनटं आपल्याकडे असल्याच्या कारणामुळे आपण हे थोडंसं पाणी मारून घेऊया. त्यासाठी तुमच्यासाठी थोडंसं ॲडजस्टमेंट करतोय. तर त्याच्यानंतर मी आलो आहे आपल्या गव्हाच्या प्लॉटमध्ये, जो की ऊस आणि आपल्या द्राक्ष बागेच्या बरोबर मध्य बागे आहे. त्याला सध्या पाणी चालू होतं आणि समोर बघू शकताय आपले जे लेबर सोन्या ते याचं काम करतो आणि बागेमध्ये पाणी का आले मला समजत नाही. I guess कोणता तरी पाईप इथं लिकेज झालेला दिसतोय, त्याच्यामुळंच हे लिकेज आलेलं आहे. ते आपल्याला बंद करून घ्यावं लागेल, कारण की स्प्रेच्या वेळेस खूप अडचण येते. तर थोडेसे आपण अपडेट्स घेणार आहे, अपडेट्स की किती भिजून झाले वगैरे. आणि त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला ऊस खायचं आहे. सकाळपासून म्हणतोय जाईन जाईन तिकडं, पण काय जाणंच झालं नाही. तर चला, काय समोर पाणी थोडंसं दिसतंय वेस्टेज, बघू आपण काय आजचं. तर गाईज, जे सकाळी म्हटलं होतं तुम्हाला की ऊस खायची इच्छा आहे आज, तर ते ऊस खाण्यासाठी मी आलो होतो. पण असा मॅटर झाला की हे समोर प्लॉट दिसतोय, इथं त्यांनी हार्वेस्ट केलं, पण जे वाडं ठेवायला पाहिजे होतं साल्यांनी वाडच ठेवलं नाही, तसेच निघून गेले. सकाळी तर कोण नव्हतं, काल वोटिंगमुळे जरा बाहेर गेल्यामुळे यायला लेट झाला गाड्यांना. बाकी जे होते ते इतर व्यस्त होते आणि त्यांनी वाडच ठेवलं नाही. ठेवलं असेल तर त्या साईडला असेल, एकदा चेक करावं लागेल, पण या साईडला तर नाही आहे, अवघड असते. असो, बाकी आजच्या टास्क एवढ्याच होत्या, कारण की आता ऑलमोस्ट 5 वाजत आलेले आहेत आणि day is about to end. त्याच्यामुळे हा व्लॉग पण इथं एंड करूया. बाकी बरंचसं काही नवीन नवीन यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटेल. हे जस्ट मी कन्सिस्टंट राहायचं होतं म्हणून हे ट्रायल व्लॉग चालू करत होतो, पण इथून पुढे तुम्हाला अजून बरंचसं काही चांगलं कंटेंट पाहायला भेटेल आणि थोडंसं एडिटेड पण पाहायला भेटेल. हे सगळं रॉ आणि रिअल आहे. तर त्यासाठी चॅनलला subscribe केलं नसेल तर जरूर subscribe करा आणि या जर्नीमध्ये सहभागी व्हा. Thank you.